आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना महाविकास आघाडीतील तिढा आणखी गुंतागुंतीचा होत चाललेला आहे. भिवंडी आणि मुंबईतील जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये बिनसलेले दिसून येत आहे. अखेर काँग्रेसच्या नेत्यांनी दिल्लीच्या हायकमांडकडे आपले म्हणणे मांडलेले असून त्यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. सांगलीची जागा काँग्रेसला हवी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. या जागेवर काँग्रेसचे नेते देखील आग्रही आहेत. परंतु या जागांवर उद्धव ठाकरे यांनी उमेदवार जाहीर केल्याने महाविकास आघाडीमध्ये नाराजी पसरली आहे. काँग्रेस नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त करत उद्धव ठाकरे यांना आघाडी धर्म पाळण्याची आठवण करून दिली आहे. परंतु उद्धव ठाकरे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असे दिसून येत आहे. भिवंडीच्या जागेसाठी देखील काँग्रेस नेते आग्रही होते, परंतु त्या जागेवर शरद पवार गटाने उमेदवार जाहीर केले. त्यामुळे नाराज काँग्रेस नेत्यांनी सध्याच्या परिस्थितीचा अहवाल दिल्लीला पाठवला.
त्यावर दिल्ली आहे.
हायकमांड नेमका काय निर्णय घेते यावर महाविकास आघाडीचं भविष्य अवलंबून आहे.
अशाच राजकीय आणि.
सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.